झडती घ्या तिच्या झोपडीची.
सापडला मंडळी, ऐवज सापडला.
हे तर हे तर माझ्या पांडुरंगाचे दागिने.
जना, जना, क्षणभर मला तुझं खरं वाटलं, पण आता सांग, हे दागिने इथं कसे आले?
पोरी, पोरी, तुला काय कमी पडलं म्हणून ही दुर्बुद्धी झाली?
मी कशाला काही चोरेन? vitthal शपथ खरं सांगते.
शेवटी वळचणीचंच पाणी जातीवरच जाणार.
आता भोग म्हणा आपल्या कर्माची फळं.
चला रे, हिला पंचांसमोर नेऊया.
अहो.
तुम्ही मध्ये पडू नका, सांगून ठेवतोय. चल ग.